नमस्कार. lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळेल की नंदिनी आवरत असते आश्रम आनंद निवासमध्ये जाण्यासाठी. मनात विचार करते, जीवा आंघोळ करताय तोपर्यंत जावं, नाहीतर ते कालच्यासारखं मागे लागतील सोडतो सोडतो म्हणून. तेवढ्यात ती वॉचकडे लक्ष जाते आणि ती तिथे ठेवते आणि निघते आश्रमात जायला. दुसरीकडे मालिनी आणि विक्रमचं तर बोलणं चालू. विक्रम नाश्ता मालिनीसाठी करतो, बायकोसाठी तयार करतो आणि ते दोघं नाश्ता करत असतात. दुसरीकडे वसू आत्या आणि रम्या बोलत असतात की काव्याचं काहीतरी अचानक बिनसले, अचानक बदलली आहे. काय वटपौर्णिमेचा उपास करते, पूजा करते, काल तर स्वयंपाक केला होता. रम्या म्हणते, तुला फक्त काव्याचंच बदललेलं वागणं दिसतंय, तुला पार्थमध्ये झालेले बदल दिसत नाही का? काव्याच्या मागे करणारा पार्थ अचानक बदलला आणि तो वेगळा वागतोय आता. त्यांच्या दोघांमध्ये काहीतरी झालंय. पार्थ खूप नाराज झालाय काव्यावर. तिने काहीतरी मोठं केलंय, त्यामुळे पार्थ तर नाराजच झालाय. ते ब्राऊन एनव्हलपला माझा धक्का लागला तर ती काव्याने खेचूनच घेतला आणि म्हणते माझा अभ्यासच आहे. रम्या म्हणते त्यात असं काही असणार जे तिला आपल्यापासून लपवायचं असणार. दुसरीकडे काव्या डिवोर्स पेपरकडे बघत असते. पार्थने सांगितलेलं 7 दिवसात आपण डिवोर्स घेऊ हे ऐकून तिच्या मनात चालू असतं, ऑफिसला गेला की काय तिकीट बोका, आणि ते खूप प्लॅन आहे तिच्या मनात. आवरून पटकन लवकर निघावं म्हणते. तेवढ्यात रम्या येते आणि काव्या पण येणार आहे असे म्हणते रम्याला. मी पण येते तुमच्यासोबत. काव्याचं आय कार्डच राहतं, ती आणायला जाते. तेवढ्यात रम्या गाडीत जाऊन पार्थ सोबत बसते. ते ऑफिसचं बोलत असतात. तिथून निघणारच तेवढ्यात काव्या येते आणि म्हणते की मी आली आहे 9:15ला शार्प, मी वेळेतच आहे, आज निघूया आपण. आणि दुसरीकडे नंदिनी रिक्षा शोधत असते आणि तिला रिक्षाच मिळत नसते. तेवढ्यात जीवा बाईक वरून येतो आणि नंदिनीला चल सोडतो तुला. नंदिनी तर त्याला भावच देत नसते आणि तो म्हणतो चल ना दमशील, खूप लांब आहे आनंद निवास इथून, बस ना. जीवा तर तिच्या पाठीमागे गाडी घेऊन येत असतो आणि नंदिनी पुढे पुढे जात. तेवढ्यात असं होतं की ट्रॅफिक पोलीस त्यांना अडवतो, जीवाला अडवतो. त्याला वाटतं की ही बायकांच्या मागे फिरतोय, छेडछाड त्यांची करतोय, त्याला पकडतो. जीवा तर म्हणतो अहो ती माझी बायको आहे, आमचं भांडण झालंय म्हणून ती ऐकत नाहीये माझं. आणि नंदिनी म्हणतो सांग ना तू, तुझा पाठलाग नव्हतं करत, तर ती ऐकूनच घेत नाही आणि जीवा म्हणतो, सांग ना तू मारतायत ते मला. नंदिनी तर पुढे पुढेच जात असते. ट्रॅफिक पोलीस म्हणतो नंदिनी, अहो मॅडम, तुम्हाला त्रास देतोय का हा? जीवा म्हणतो, बायको आहे माझी. ट्रॅफिक पोलीस म्हणतो की नवरा आहे का मॅडम तुमचा? नंदिनी तर काही उत्तर देत नाही, तोंडावर पाठ फिरून पुढे चालत जाते. जीवा म्हणतो, निघून गेली, काय अर्थ आहे? जीवा तर ते पोलीसच सोडत नसतात त्याला. नंदिनी ट्रॅफिक पोलिसांना म्हणते, काका प्लीज सोडा ना त्यांना, नवरा आहे माझा. पोलीस म्हणतात, आधी सांगायचं ना, एवढा वेळ वाया घालवला माझा. जीवा म्हणतो, बस ना, जाऊ आपण. तेवढ्यात रिक्षा येते आणि रिक्षातून बसून नंदिनी जाणारच, तेवढ्यात ती रिक्षा निघून जात आणि नंदिनीला जीवा म्हणतो की बस ना, 3 रिक्षा गेल्या तरी तुला रिक्षा भेटली नाही, आता तरी बस. जीवाने रिक्षावाल्यांना पैसे देऊन सांगितलं असतं की या मुली समोर दिसली की थांबायची नाही रिक्षा. आणि दुसरीकडे नंदिनी जीवाच्या गाडीवर बसून जाते शेवट. आणि दुसरीकडे पार्थ काव्याला सोडतो आणि निघून जातो, बाई सुद्धा बोलत नाही. आणि काव्या चालत चालत येते, तेवढ्यात अनिशा तिला भेटते आणि किती कॉल केले म्हणते, तू उचललाच नाहीत, कशी आली तू, मी तुला घ्यायला येणार नव्हते. काव्या म्हणते पार्थने ड्रॉप केलं आणि म्हणते की पार्थने कस का आणि बाई सुद्धा केलं नाही, निघून गेले. अनिशा म्हणते की माणूस जवळ जवळ असतो तेव्हा त्याची किंमत नसते. आणि अनिशा म्हणते की अचानक प्रेम उचाळून आले का तुला? काव्या म्हणते की शब्द जरा नीट, असं काही नाही, प्रेम नाही गिल्ट आहे नो चांगलं वागण्याचं, म्हणून मी हे सगळं करते आहे. किमान जाताना तरी चांगलं वागून जाईन त्यांच्याबरोबर, प्लीज प्रेम म्हणू नको या. जीवा दुसरीकडे नंदिनीला सोडतो आणि नंदिनी म्हणते की मला घ्यायला येऊ नका, संध्याकाळी मी रिक्षानेच येईन. आणि अनिशा म्हणते, काय प्लॅन आहे तुझा काव्या? काव्या म्हणते की पार्थ सोबत आले आणि पार्थ सोबतच घरी जाणार. आता रात्री जाताना रम्या सुद्धा नाहीये, तिला ऑफिसचं काम आहे. आणि पार्शा म्हणते वाट वाकडी करून पार्थ येतील का तुझ्या न्यायला? आणि काव्या म्हणते की ते नाही आले तर काय झालं, आपण जाऊया. आता काव्या काय करते पार्थसाठी बघू.